सज्जन हो, जय सेवालाल. सर्वप्रथम आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या समोर येण्याचं कारण बंजारा समाजाच्या समृद्धीसाठी, बंजारा समाजाच्या विकासासाठी आपल्या भारताचे सक्षम पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांनी बंजारा कल्याण बोर्ड स्थापन केलं आहे. त्यासाठी 15 कोटी बंजारा बांधव जे आज विकासाच्या मुख्य प्रवाहात येणार आहेत, त्या बंजारा कल्याण बोर्डच्या माध्यमातून त्यांना स्थिर जीवन त्या ठिकाणी मिळणार आहे. जी उपजीविका साधण्याकरता स्थलांतरित स्वरूपात त्यांचं जीवन व्यतीत होत होतं, आता कुठेतरी तो बांधव त्या ठिकाणी, बंजारा बांधव, लबाना बांधव हा एका ठिकाणी स्थिरावेल आणि विकासाच्या प्रवाहामध्ये येईल. म्हणून सर्वप्रथम आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज ज्या चर्चेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, जे संवाद आपण करणार आहोत, ती म्हणजे ऐतिहासिक योजना, संत सेवालाल महाराज बंजारा लबान तांडा समृद्धी योजना. सज्जन हो, ही योजना ऐतिहासिक याकरता होणार आहे की महाराष्ट्रामध्ये 4056 तांडे आज त्या ठिकाणी त्यांची नोंद आहे, परंतु असे अनेक तांडे आहेत, असे अनेक वस्ती आहेत ज्यांची नोंद, ज्यांची अभिलेखे अजूनही महाराष्ट्र शासनाच्या दरबारी नाही आहे. परंतु ह्या योजनेमधून अशा वस्त्यांना, अशा तांड्यांना शोधून त्या तांड्यांना विकासाच्या प्रवाह करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि या योजनेचे खरोखर साक्षीदार आपण सर्व होणार आहोत की येत्या काही वर्षामध्ये बंजारा तांडा हा समृद्धीकडे जाणार आहे. बंजारा तांड्यांची संख्या 4056 वरून 7 ते 8 हजार त्या ठिकाणी होणार आहे. आणि याला ही योजना त्या ठिकाणी कार्यान्वित झाल्यापासून आपल्या सर्वांना ती दिसून येणार आहे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. मी या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेब, त्याच पद्धतीने उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, त्याच पद्धतीने ज्यांच्या माध्यमातून ही योजना कार्यान्वित होत आहे ते ग्राम विकास मंत्री नामदार श्री गिरीश भाऊ महाजन साहेब आणि ज्यांच्या संकल्पनेतून ही मूर्तरूपात येत आहे असे आपल्या महाराष्ट्राचे मदत निधी प्रमुख श्री रामेश्वरजी नाईक साहेब, या सर्वांच्या माध्यमातून आणि यांच्या सोबत असलेला आशीर्वाद म्हणजे महाराष्ट्रातील नव्हेच तर संपूर्ण भारतातील तमाम धर्मगुरू, ज्यांनी अखिल भारतीय धर्मजागरण विभागाच्या माध्यमातून गोद्री गावामध्ये एक महाकुंभ घडवून आणला, 15 ते 20 लाख लोकांच्या साक्षीने आणि जवळपास 125 धर्मगुरूंच्या आशीर्वचनाने, गोरक्ष पीठाधीश्वर योगी आदित्यनाथजी यांच्या आशीर्वादाने जे ठराव त्या ठिकाणी झाले, अगदी त्या ठरावाचं संपूर्ण 100% मान्यता केंद्र सरकार आणि राज्य सरकारने त्या ठिकाणी दिलेली आहे. मित्र हो, बंजारा समाजाचा इतिहास हा 5000 वर्षापूर्वीचा आहे. एक ज्वाजल इतिहास असलेला हा समाज स्वातंत्र्य पूर्व काळातही एक डोंगराळ भागात राहत होता.
आणि स्वातंत्र्यानंतरही त्याचे ते मूर्त रूप हे बदलायला तयार नव्हते. म्हणून याकरिता तांड्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता, तांड्यांना समृद्धीकडे नेण्याकरता, तांड्यांना महसूल गावाचा दर्जा देण्याकरता, तांड्यांना त्या ठिकाणी स्वतंत्र ग्रामपंचायत देण्याकरता एक ऐतिहासिक योजना, ऐतिहासिक योजना महाराष्ट्र शासनाने आणली. ती म्हणजे संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये 70 ते 75 लाख बंजारा समाज आहे आणि या 70 ते 75 लाख बंजारा समाज हा कुठेतरी डोंगराळ भागामध्ये राहत असल्या कारणामुळे विकासाच्या मुख्य प्रवाहापासून अजूनही वंचित होता. त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरिता ही योजना महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास शासनाच्या माध्यमातून, ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यान्वित होत आहे. आणि हे सांगताना आनंद होत आहे की आज शासनाने त्या संदर्भामध्ये 23 फेब्रुवारी 2024 ला एक GR काढलेला आहे. बघा, आपण आपल्या भाषेत म्हणतो, 100 बोलना और एक लिखना. महाराष्ट्र शासनाने तांड्यांच्या विकासासाठी जो GR काढला आहे, त्या GR मध्ये जो संदर्भ दिलेला आहे, त्या संदर्भाची जागृतीकरण समाजातील प्रत्येक बांधवांपर्यंत व्हावं, समाजातील नायक कारभारीपर्यंत जावं, समाजातील युवांपर्यंत जावं, ज्येष्ठांपर्यंत जावं, आमच्या माता भगिनींपर्यंत जावं, याकरता हे चर्चासत्र आपण त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मित्र हो, आज बंजारा समाजाच्या या योजनेबद्दल जर आपण बघितलं, त्याच्यात पहिला भाग आहे, अ भाग, तो म्हणजे तांड्यांसाठी स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करणे. सज्जन हो, 12 फेब्रुवारी 2004चा एक शासन निर्णय होता की तांड्यांसाठी जर का स्वतंत्र ग्रामपंचायत तुम्हाला स्थापन करायची असेल, तर त्याकरता त्या तांड्यांची लोकसंख्या किमान 1000 असावी आणि 3 किलोमीटरच्या अंतरामधली जर त्या ठिकाणी अंतर असावं 3 किलोमीटरचं. महाराष्ट्र शासनाच्या या नवीन GR नुसार आता ती 3 किलोमीटरची अट ही रद्दबातल केलेली आहे, तिला शिथिल केलेली आहे. यामध्ये होणार काय? जर आपली त्या ठिकाणी स्वतंत्र ग्रामपंचायत नाही आहे आणि आपल्याला आपली ग्रामपंचायत स्वतंत्र करायची आहे, तर अशा वेळेला ज्या तांड्यांची लोकसंख्या 1000पेक्षा कमी आहे, अशा तांड्यांना इतर दोन तीन तांडे जोडून, तांडे, फक्त तांडे, इतर दोन तीन तांडे जोडून त्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत करण्याचं काम या शासन निर्णयानुसार होणार आहे. आणि ज्या तांड्यांची लोकसंख्या ही 1000 आहे आणि त्यांच्या आजूबाजू छोटे छोटे तांडे आहेत, तर त्या तांड्यांचं एकत्रीकरण करून एक गट ग्रामपंचायत त्या माध्यमातून होणार आहे. मित्र हो, अगदी ऐतिहासिक निर्णय, केवळ तांड्यांसाठी ऐतिहासिक निर्णय ह्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अनेक भागामध्ये अजूनही आपला समाज विखुरलेल्या परिस्थितीमध्ये आहे. आज खानदेश असेल, मराठवाडा असेल, त्या ठिकाणी विदर्भ असेल, या इथे मोठ्या प्रमाणावर बंजारा लवाणा समाज त्या ठिकाणी राहतो आहे. परंतु हिच्यामध्ये होतं काय, जो पश्चिम महाराष्ट्र आणि इतर भागामध्ये अजूनही समाज विखुरलेल्या स्वरूपात आहे, त्यांचे कोणतेही अभिलेख किंवा त्यांच्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये त्यांचे किती क्षेत्रफळ आहे याच्यामध्ये स्पष्टता नाहीये. मग अशा वेळेला तांड्यांपासून 2 किलोमीटर अंतरावरील अशा वस्त्यांना एकत्रित करून त्यांना स्वतंत्र महसूल गावाचा दर्जा देण्याचं काम ह्या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. मग ही योजना कार्यान्वित होईल. प्रथमतः बंजारा लमाण तांडा घोषित होईल. आता बंजारा लमाण तांडा घोषित कसा होईल, तर त्यांना माहिती आहे की लोकसंख्येमध्ये दरवर्षी बदल घडतो आहे आणि जनगणनेच्या निकषाबरोबरच हंगामी स्थलांतरित होणारे जे काही निकष आहेत ते लावून ग्रामसभेने ठराव पारित करून तो ठराव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, गट विकास अधिकारी यांच्या माध्यमातून आपल्याला जिल्हास्तरीय समितीकडे पाठवायचा आहे आणि जिल्हास्तरीय समिती त्या प्रस्तावाची शहानिशा करून त्या ठिकाणी बंजारा लमाण तांडा घोषित करणार आहे. नंबर 1. नंबर 2, बंजारा लमाण तांड्यांना स्वतंत्र महसुली दर्जा देणे. जसं आपण मी आता सांगितलं की विदर्भ, खानदेश, मराठवाडामध्ये आपण त्या ठिकाणी बहुसंख्य आहोत बंजारा लमाण समाज, परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि इतर भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहोत. त्यामुळे होतं काय की आपले ते अभिलेखे आणि त्या जागेचे क्षेत्रफळ याच्या स्पष्टता नाही. मग अशा वेळेला त्या 2 किलोमीटर परिसरातील त्या तांड्यांमधील 350 लोकवस्तीचे गावं एकत्रित करून त्यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 4(1 नुसार आपल्या त्या तांड्यांना महसुली गावाचा दर्जा ह्या ठिकाणी भेटणार आहे. पुनर्वसित गावाप्रमाणे महसूल गावाचा दर्जा त्यानुसार आपल्याला भेटणार आहे. हा शासन निर्णय आहे. हा मी बोलत नाहीये, हा शासन निर्णय आहे. म्हणजे मी आता मागे सांगितलं की 100 बोलना और एक लिखना, हा शासन निर्णय आहे, शासनाने दिलेला निर्णय आहे, शासनाच्या वेबसाईटवर आहे. यामध्ये तिसरा विषय असा आहे की जी जिल्हास्तरीय समिती आहे, जी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली तयार होणार आहे, ती समिती ज्यामध्ये जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे सह अध्यक्ष असतील, उपविभागीय अधिकारी हे सदस्य असतील, तहसीलदार, तालुका निरीक्षक, गटविकास अधिकारी हे सदस्य असतील आणि बंजारा समाजाचे, लबाना समाजाचे 2 अशासकीय सदस्य त्या समितीवर असतील आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायतचे ते सदस्य सचिव असतील. ही जिल्हास्तरीय समिती, ह्या समितीचे सर्व सदस्य हे बंजारा समाजाचे 2 अशासकीय सदस्य हे प्रत्येक तांड्यांवर जाऊन सर्वे करतील. जे आता आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 300 वॉरियर्स म्हणजे जवळपास 140 ते 150 अशासकीय सदस्य आणि त्यांच्यासोबत 150 प्रवासी समन्वयक असे 300 वॉरियर्स निघालेले आहेत. आता यांना 300 वॉरियर्स मी याकरता म्हणतोय की हे या योजनेचे मुख्य शिलेदार आहेत, जे शिलेदार तांड्या तांड्यांपर्यंत प्रवास करून, तांड्यापर्यंत प्रवास करून नायक, कारभारी, ज्येष्ठ, श्रेष्ठ, युवा आमचे, त्याचप्रमाणे आमच्या माता भगिनी यांची एक ग्रामसभेसारखी त्या ठिकाणी मिटिंग घेऊन वास्तविक आराखडा तयार करतील. वास्तविक, ज्यामध्ये आमच्या माता भगिनींचा विचार घेतला जाईल, आमच्या युवांचा विचार घेतला जाईल, आमच्या नायक कारभारीचा विचार घेतला जाईल, ज्येष्ठांचा विचार घेतला जाईल, प्रतिष्ठित लोकांचा विचार घेतला जाईल आणि ते अभिलेखे, ते सर्वेक्षण करून तो आराखडा ह्या समितीकडे सादर होणार आहे. आणि ही समिती ज्या वेळेला तांड्यांमध्ये जाईल, प्रवासी समन्वयक सदस्य हे सर्व तांड्यामध्ये जातील, तिथला फोटो हा गुगल मॅपिंगच्या माध्यमातून काढायचा आहे. म्हणजे वास्तविक सर्वेक्षण होणार आहे, कुठे घरी बसून सर्वेक्षण होणार नाही. तांड्या वस्त्यामध्ये जाऊन वास्तविक सर्वेक्षण होणार आहे. तांड्यांमध्ये रस्ते आहेत का, गटारीची व्यवस्था आहे का, त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे का, पशुवैद्यकीय दवाखाने आहे का, ग्रामीण रुग्णालय आहे का, त्याचप्रमाणे शाळांची स्थिती कशी आहे, शाळा आहे का, प्राथमिक शाळा आहे का, उच्च माध्यमिक शाळा आहे का, अशा अनेक सर्वेक्षण त्या आराखड्यामध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे. तो आराखडाही तुमच्या समोर आपले सदस्य त्या ठिकाणी प्रत्येक तांड्यामध्ये येऊन त्या ठिकाणी देत आहेत. मित्र हो, याच पद्धतीने ज्या वेळेला आपण बघतो की आपण जेव्हा विखुरलेल्या स्वरूपात एखादी वस्ती करून राहतो तेव्हा तिथे गावठाणचा दर्जा त्यांना भेटत नाही. गावठाणचा दर्जा भेटला नाही तर महसूल दर्जा भेटत नाही आणि महसूल दर्जा भेटला नाही तर स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करता येत नाही. ही सुरुवात झालेली आहे, ही सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात याकरता झालेली आहे की बंजारा तांड्यांचा विकास आणि समृद्धीकडे एक पाऊल केंद्र सरकार आणि राज्य सरकारने टाकलेलं आहे. आणि खरोखर मित्रांनो, हे मी केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या या माध्यमातून आभार व्यक्त करतो की त्यांनी ऐतिहासिक योजना तांड्यांच्या विकासासाठी आणि समृद्धीसाठी आणलेली आहे. यामध्ये एक दुसरी समिती आहे, जी समिती तांड्यांचा ज्या वेळेला महसूल गावाचा दर्जा दिला जाईल, तांड्यांना जेव्हा स्वतंत्र ग्रामपंचायत केली जाईल आणि जे तांडे आज स्वतंत्र ग्रामपंचायतीमध्ये आहेत त्या तांड्यांच्या विकासाकरता एक दुसरी समिती जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे, ती मुख्य समिती तांड्यांच्या विकासासाठी असणार आहे. सज्जनो, यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचप्रमाणे कार्यकारी अभियंता बांधकाम आणि पाणी पुरवठा, मुख्य लेखा व वित्त अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, गट विकास अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, विषयानुरूप विशेष निमंत्रित सदस्य, प्रकल्प संचालक एकात्मिक ग्रामीण विकास यंत्रणेतले हे सदस्य सचिव असतील आणि हे वरील मी जे सांगितले सर्व सदस्य असतील जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली काम करतील. आणि त्यामध्ये सुद्धा दोन अशासकीय सदस्य बंजारा आणि लबाना समाजाचे त्या ठिकाणी असतील. ऐतिहासिक निर्णय.
समाजाला प्रशासकीय योजनांशी जोडून, प्रशासकीय यंत्रणेशी जोडून समाजाला आता कुठेतरी एक विकासाच्या क्रांतीकडे नेण्याचं काम ह्या योजनेच्या माध्यमातून होत आहे. सज्जनो, ही जी दुसरी समिती आहे ती कार्य काय करणार आहे? ज्या वेळेला ग्रामपंचायतीकडून आपला आराखडा हा गट विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सीओ साहेबांकडे जाईल, त्यावेळेला प्रत्येक तांड्यांच्या ग्रामपंचायतीकडून आलेले जे काही आराखडा आहे, जो समितीकडे आराखडा सादर केलेला आहे, तो आराखडा ही समिती विकासाच्या प्राधान्यक्रमानुसार, निकडीच्या प्राधान्यक्रमानुसार त्या ठिकाणी पुढील 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने त्या गावाचा, त्या तांड्यांचा विकास करण्यासंदर्भामध्ये बांधील असणार आहे. मित्रांनो, ही जी समिती काम करणार आहे, दोन समित्या, जिल्हास्तरीय समिती ही त्या ठिकाणी तांड्यांना महसुली दर्जा प्राप्त करून देणे, बंजारा लमाण तांडा घोषित करणे, स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण करणे हे कार्य करेल. आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची समिती ही तांड्यांचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे हे वारंवार शासनाकडे निकडीनुसार निधीची मागणी करतील आणि तो निधी त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रत्येक तांड्या वस्तीने देण्यात येणार आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये आता 500 कोटीचा निधी दिलेला आहे आणि येत्या 3 वर्षामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी बंजारा कल्याण बोर्ड केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारचे 30% आणि केंद्राचे 70% अशा दोघांच्या माध्यमातून तांड्यांचा विकास आता कुणीही थांबवू शकणार नाही. आणि हा तांड्यांचा विकास या संदर्भात होणार आहे की जो इतिहास या तांड्यांचा आहे, जो इतिहास हा बंजारा लमाण समाजाचा आहे, त्या इतिहासाला गतवैभव प्राप्त करून देण्याकरता ही योजना कार्यान्वित होत आहे. मित्रांनो, खरोखर मी सर्व धर्मगुरूंचे, बंजारा समाजातील, लबाना समाजातील सर्व धर्मगुरूंचे, त्या ठिकाणी आपल्या भारताचे सक्षम पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी ही एक कल्याणकारी योजना त्या ठिकाणी आणली. आणि मित्रांनो, एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे, बंजारा साहित्य अकादमी केंद्राच्या माध्यमातून स्थापन होत आहे. आता बंजारा साहित्य अकादमी याकरता स्थापन होत आहे की आतापर्यंत बंजारा समाजाचा मौखिक इतिहास सर्वांना सर्वस्व होता, त्याला लिखित इतिहास करण्याकरता सर्व भजनकरी मंडळी, सर्व समाजाचे इतिहासकार, साहित्यिक या सर्वांचं एकत्रीकरण एक अकादमीमध्ये त्यांना सर्वांना एकत्रीकरण करून समाजाचा इतिहास लिहिण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून केंद्र सरकारच्या, राज्य सरकारचे आपण आभार व्यक्त या संदर्भात करूया. कारण पोहरागडला राज्य सरकारच्या माध्यमातून आपण बघितलं, 593 कोटीचा निधी आपल्या पोहरागडला त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. त्याचप्रमाणे नगारा बोर्डला 50 कोटीचा निधी त्या ठिकाणी राज्य सरकारने दिलेला आहे. आणि बंजारा समाज भवन मुंबईमध्ये उभारण्यात येत आहे. बंजारा समाज भवन आणि खरोखर कुठेतरी आपण राजकीय प्रवाहामध्ये आता येतो आहोत, कुठेतरी आपण प्रशासकीय प्रवाहामध्ये येत आहोत आणि या राज्य शासन आणि प्रशासन या दोघांच्या माध्यमातून आता आपल्याला तांड्याचा विकास साध्य करून घ्यायचा आहे. मी पुनश्च एकदा शेवटी जाता जाता एकच सांगेल, आपल्यातील गट, टट, पक्ष भेद सर्व आपण विसरावं, एकमेकांवर आरोप करणं विसरावे आणि ही तांड्यांसाठी आणलेली जी काही समृद्धी योजना आहे, तांड्यांना समृद्ध करण्याची जबाबदारी आपली आहे. आपल्याकडे कागद आहे आणि हा कागद बोलतो आहे, म्हणून या कागदाच्या भरोश्यावर, शासनाच्या योजनांच्या भरोश्यावर आपण या ठिकाणी कार्यान्वित व्हायचं आहे. शासनाने योजना दिलेली आहे, कार्यान्वित करणं आपलं काम आहे. म्हणून पुनश्च एकदा मी सर्व धर्मगुरूंचे आभार मानतो, आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांचे आभार मानतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेब यांचे आभार मानतो, श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, श्री अजित पवार साहेब, त्याच पद्धतीने आपल्या या महाराष्ट्राचे मदत निधी प्रमुख श्री रामेश्वर नाईक आणि या सर्वांचे आभार व्यक्त करत असताना ज्या विभागातून ही योजना कार्यान्वित होत आहे, ज्यांच्या प्रयत्नातून तांड्यांचा विकास होणार आहे, ते म्हणजे नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रयत्नातून आता तांड्यांचा विकास साध्य केला जाणार आहे. मी गिरीश भाऊंचे त्या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय सेवालाल.